सरोगसी कोणासाठी? समजा मला गर्भाशय नाही किंवा एखाद्या स्त्रीला गर्भाशय नाही, तर दुसऱ्याच्या स्त्रीमध्ये मी गर्भाशय टाकून, आपलं आपलं गर्भ टाकून तिच्या गर्भाशयात माझा गर्भ वाढवेल, याला म्हणतात सरोगसी. तर कुठल्या स्त्रियांसाठी? ज्या स्त्रियांना स्वतःचं गर्भाशय नाही किंवा गर्भाशय अतिशय छोटं आहे किंवा गर्भाशयाचा टीबी होऊन गर्भाशयाची गादी वाढत नाहीये किंवा वारंवार गर्भपात झाले आहेत किंवा त्यांना टेस्ट ट्यूब वारंवार फेल झालेला आहे किंवा गर्भाशयाचा आकारच वेगळा आहे की ज्याला रक्तपुरवठा गर्भपिशवीच्या गादीला जात नाही आहे किंवा एखाद्या बाईला खूप सिव्हिअर बीपी आहे, शुगर आहे किंवा काही रक्ताचा आजार आहे की तिचं बाळ आपण गर्भाशयात टाकून गर्भ वाढवू शकत नाही, ज्याच्याने तिच्या जीवाला धोका होईल, अशा स्त्रियांना आपण सरोगसीला मान्यता देऊ शकतो आणि अशा स्त्रियांनी सरोगसी करावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रियांना मूल नाही त्यांना हे लागू आहे आणि ज्या स्त्रियांचे वय जे काय आहे 23 ते 50च्या आत आहे, अशा स्त्रियांनाच सरोगसी करता येते. खास करून आम्ही जेवढं जमेल तेवढं 26 वर्षापर्यंत पाहतो. 26 वर्षानंतर 26 ते 50 वयोगटातल्या या स्त्रियांनी स्वतः पुढे यावं आणि सरोगसी करून घ्यावी. धन्यवाद.